नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Malhar Guru चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदात असाल. जर तुम्ही पेजवरती नवीन असाल जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रत्येक नवीन योजनेची माहिती तुम्हाला घरबसल्या मिळेल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या आपण बघतोय की सध्या आपण बघतोय की मुख्यमंत्री माझी बहीण ला सध्या आपण बघतोय की मुख्यमंत्री माझी बहीण ला सध्या आपण बघतोय की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी जिकडं तिकडं खूप गर्दी झालेली आहे. फॉर्म भरायसाठी गर्दी बघायला गेले तर तुम्ही जसं ग्रामपंचायत झालं, अंगणवाडी झालं, सेतू झालं, जसे ऑनलाईन सुविधा आहे त्या ठिकाणी सर्वचकडे फॉर्म भरण्याची खूप गर्दी झालेली. तर आपण बघूया की ऑफलाईन फॉर्म ऑनलाईनसाठी हे गर्दी आहेत, पण ऑफलाईन फॉर्म भरून आपल्याला कुठे कुठे सबमिट करता येईल, काय आपण त्याच्यासाठी वेगळं करू शकतो, तर आपण या व्हिडिओमध्ये त्याची माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण बघूया की पहिला फॉर्म जो आहे तो व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे कसा भरायचा, त्याचे डिटेल्स काय काय आपल्याला लागतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना हा जो अर्ज आहे, ऑफलाईन अर्ज, त्याच्यावरती सर्व माहिती आहे त्यांनी दिलेली आहे, तर आपण वन बाय वन बघूया. महिलेचे संपूर्ण नाव, आधी नाव टाकायचं, हसबँडचं नाव, तुमच्या मिस्टरांचं नाव, नंतर तुमचं आडनाव, त्याच्यानंतर महिलेच्या लग्नापूर्वीचं नाव म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव, तुमच्या वडिलांच्या वडिलांचं म्हणजे तुमच्या आजोबाचं नाव आणि सरनेम, लग्नानंतरचे जे नाव असेल ते टाकायचं, तुमचं नाव, तुमच्या मिस्टरांचं नाव आणि सरनेम तुमचं. त्यानंतर येतं तुमचा जन्म दिनांक. ते जन्म दिनांक त्यांनी दिलेले महिना वर्ष, पहिला आधी तुम्हाला दिनांक टाकायचे, महिना टाकायचा आहे आणि मग वर्ष टाकायचं आहे. एखाद्याची जन्मतारीख जर एक जानेवारी एकोणीसशे सत्तर असेल तर त्यांनी झिरो एक जान किंवा झिरो एक असं टाकलं तरी चालतंय आणि पुढे जे असेल ते वर्ष टाकायचं. त्याच्यानंतर अर्जदाराचा पूर्ण त्याच्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, जो पत्ता तुमच्या आधार कार्डवरती असेल तोच पत्ता तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जन्माचं ठिकाण, जिथे जन्म झालेला आहे, त्या जन्माचा जो म्हणजे जिथे जन्म झालाय तो जिल्हा, ते गाव, मग ते जे गाव येतं ते ग्रामपंचायतमध्ये येतं, नगरपंचायतमध्ये येतं किंवा नगरपालिकेमध्ये येतं, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचंय आणि मेन्शन करायचंय. ती त्या एरियाचा जो पिनकोड असेल तो एरियाचा पिनकोड तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. मोबाईल नंबर, हा मोबाईल नंबर तुमचा ऍक्टिव्ह असायला हवा, जेणेकरून याच्यावरती रिचार्ज असलं पाहिजे. तुम्हाला येणारे जे काही अमाऊंट असेल बँकमध्ये, जे काही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रिलेटेड जे पण इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला या मोबाईलद्वारे एस एम एस येत राहतील. पैसे अकाउंटमध्ये पडले तरी तुम्हाला याच मोबाईल नंबरवरती मेसेज येईल. नंतर येतो तुमचा आधार कार्ड नंबर. जो आधार कार्ड नंबर असेल तो तुम्हाला स्पष्टपणे इथे क्लिअर मेन्शन करायचा आहे आणि चार चारच्या स्पेस स्पेसमध्ये मेन्शन करायचा आहे. चार अंक इथे, चार अंक इथे आणि चार अंक इथे, म्हणजे असं सुटसुटीत मेन्शन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला असा स्पष्ट दिसेल असा. त्याच्यानंतर पुढचं येतं की शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? कुठला सपोज जर विधवा महिला असेल तर त्यांना जर कुठले पेन्शन चालू असेल, ते जर त्या पेन्शनचा लाभ घेत असेल तर ते जी अमाऊंट असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करायची. जर कुठलाही लाभ तुम्ही घेत नसाल तर तिथे नाही म्हणून तुम्ही टिक मार्क करू शकता. हे ॲज it is नाही जे आहे ते इथे तुम्ही मेन्शन करू शकता टिक मार्क करून. आणि जर घेत असाल तर मग जे अमाऊंट असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करावं लागेल. वैवाहिक स्थिती, आता बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की हे जी योजना आहे ती विवाहितसाठी आहे, घटस्फोटितसाठी आहे, विधवा महिलांसाठी आहे आणि निराधार जे आहे त्यांच्यासाठीही आहे. तर मग इथे जे वैवाहिक जी स्थिती असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायची आहे या स्पेसमध्ये. त्याच्यानंतर मग अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, जे काही तुम जिथे कुठे तुमचं बँक अकाउंट असेल त्या बँकेचं संपूर्ण नाव मेन्शन करा इथे. बँक खातेधारकाचे जे नाव असेल म्हणजे तुमच्या नावाने जे अकाउंट असेल तर तुमचं पूर्ण स्पष्ट नाव लिहा. तुमचं नाव, तुमच्या हसबँडचं किंवा वडिलांचं नाव, नंतर तुमचं इथे येईल ते आडनाव. नंतर येतो बँक खाते क्रमांक, जो काही अकाउंट नंबर असेल तो तुमचा स्पष्टपणे इथे क्लिअर मेन्शन होईल असा मेन्शन करा. थोडं जे अंक असतील, डिजिट असतील ते थोडे सुटसुटीत काढा, जेणेकरून समोरच्याला व्यवस्थित दिसतील, कारण की याच अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे येतील, म्हणून अकाउंट नंबर मेन्शन करताना थोडं काळजी घ्या. त्याच्यानंतर तुमचा येतो I F C I code, जो की तुमच्या अकाउंटच्या फ्रंट पेजवरती तुम्हाला मिळेल किंवा ऑनलाईन जर तुम्ही सर्च केला तर तुम्हाला तिथे इथे मिळेल. आपला आधार क्रमांक हा बँक खात्याला जोडला आहे का, होय किंवा नाही? कारण की तुम्ही जर तुमच्याकडे ओल्ड जरी खातं असलं किंवा आता जरी काढलं असलं ओल्ड खातं असेल तर तुम्हाला ते केवायसी करणे गरजेचेच आहे. त्याच्यासाठी तो प्रत्येकाचा मोस्टली सर्वांचे जे बँक खाते आहेत ते आधार कार्डशी जोडले गेलेत. आणि जर तुमच्याकडे बँक खातं नसेल तर तुम्हाला झिरो बॅलन्समध्ये कसं अकाउंट ओपन करायचं आहे, एक रुपयाही चार्ज न देता कुठल्याही बँकेत, नॅशनलाइज असू द्या, डोमेस्टिक असू द्या, कुठल्याही बँकेत तुम्ही ओपन करू शकता झिरो बॅलन्समध्ये. त्याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवलाय, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, त्याची लिंक जी असेल ते डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्याच्यानंतर मग नारी शक्तीचा जो प्रकार आहे, तर नारी शक्तीचा प्रकार इथे अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला. आता मोस्टली ज्या असतील त्या हे जे सात नंबरचं जे असेल ते तुम्हाला इथेच टिक करावं लागेल. सामान्य महिलांसाठी शक्यतो आहे, कारण की ज्या महिला गव्हर्नमेंट सर्वंट आहेत किंवा टॅक्स पेयर आहेत त्यांच्या घरचे कुठले, तर त्यांना ते ही योजना लागू नाहीये. त्याच्यानंतर येतो महत्वाचा जो पॉइंट आहे तो म्हणजे कागदपत्रांचा. जे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत, म्हणजे जिथे जाऊन तुम्ही फॉर्म अटॅच करणार तिथे तुम्हाला कुठे ऑफलाईन फॉर्म जरी सबमिट करत असाल तर तिथे तुम्हाला ते पुराव्यासहित डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. ते डॉक्युमेंट ते अपलोड करतील, जे काही व्यक्ती असेल तिथला जो सबमिट करेल. तर तुमचं आधार कार्ड येईल, त्याच्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, एल सी म्हणा किंवा नाहीतर रहिवासी दाखला हे त्यामध्ये येईल. उत्पन्न प्रमाणपत्राची आता गरज नाहीये सध्या, त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा हे पण म्हणजे वळखण्यात आलेलं आहे, याची काही गरज नाहीये. अर्जदाराचे हमीपत्र हे खूप महत्वाचं आहे, हे तुम्हाला इथे डिक्लेअर करून देऊ. याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे की कुठल्या व्यक्तीला हे या कुठल्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यानंतर हे तुमचं बँकेचं पासबुक, जे फ्रंट कॉपीचा जे जिथे तुमचा फोटो शिक्का सहित असेल, शिक्का मारलेला असेल बँकमध्ये, ते तुम्हाला तो फ्रंट पेजचं जे असेल ते जोडावं जोडावं लागणार आहे. जे अधि अधिवास आणि जन्म जन्म प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला हे जे दोन डॉक्युमेंट आहे हे तुम्हाला द्यायची गरज नाहीये. याच्याऐवजी तुमचं राशनचे राशन कार्ड जे असेल ते तुम्हाला देणं इथे गरजेचं आहे. म्हणजे महत्वाचे जे कागदपत्र म्हटलं, आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र ते तुम्हाला सही करून द्यायचे, बँकेचं पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. हे हमीपत्र जे आहे ते हमीपत्र तुम्हाला प्रिंट मारावं लागेल किंवा कुठल्याही झेरॉक्सच्या दुकानात गेले तर तुम्हाला ते सहज मिळून जाईल. तिथे तुम्हाला टिक मार्क करायचे आहेत ज्या गोष्टी त्या अप्लाय होत आहेत आणि तिथे सही करून तुम्हाला अटॅच करायचं आहे. त्याच्यानंतर हे बघा, जे अर्जदाराचं म्हणजे संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर हे जे काही अंगणवाडीत किंवा ग्रामपंचायत जिथे तुम्ही सबमिट करणार आहे, तर हे जे हमीपत्र आहे ते हमीपत्र तुम्हाला इथे सबमिट करणार आहे. याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवू. आणि जे हमीपत्र सबमिट केल्यानंतर, पूर्ण फॉर्म सबमिट केल्यानंतर जो अर्ज स्वीकारेल तुमचा त्याची इथे स्वाक्षरी म्हणजे सिग्नेचर असेल आणि तुमचा जो नोंदणी क्रमांक असेल तो नोंदणी क्रमांकही इथे मेन्शन केला जाईल.
मित्रांनो, आशा करतो की या व्हिडिओबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती मिळाली असेल की ऑफलाईन फॉर्म ज्यांना स- म्हणजे ज्यांना शक्य नाहीये की बाबा बाहेर जाऊन भरणं, अ, काही लांब सुविधा असतील किंवा नाहीतर मग दुखापत असेल, आजारी असतील किंवा हँडिकॅप असतील, अशा महिलांसाठी अ, हे उपयोगी आहे की तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरा आणि जवळचं जे ग्रामपंचायत असेल किंवा अंगणवाडी असेल तिथे जाऊन तुम्ही सबमिट करू शकता. अ, चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार मित्रांनो.